दोडका म्हणलं की बऱ्याच जणांची नाकं मुरडली जातात. तर आज अशा पद्धतीने तुम्ही दोडका इथं करून पहा, घरातले सगळेच आवडीने दोडका खातील. एक चपातीची दोन चपाती नक्कीच खातील. तर अशा पद्धतीने तुम्ही ही दोडक्याची भाजी नक्कीच एकदा करून खायला घाला घरच्यांना, बघा आवडीने खातात की नाही. तर इथं आपण पावशेर दोडके घेतलेले आहेत. तर दोडक्यांचे आपण वरचे जे साल आहेत ना ते साल आधी ना काढून घ्यायचे आहे. त्या शिरा ज्या असतात ना त्या शिरा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, नाही तर करवट लागतात, त्यामुळे त्या शिरा आपल्याला इथं काढून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मी आता सगळ्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता आपण दोडका ना कट करून घ्यायचा आहे. तर साधारण मी एक एक इंचाच्या अंतरावर ना दोडका कट करून घेते आहे, जेणेकरून आपल्याला ना तो भरताना ना सोपा जाईल. तर अशा पद्धतीने मी सगळा दोडका आता इथं कट करून घेते. छोटा मोठा कुठल्या आकारामध्ये तुम्हाला कट करायचा त्या आकारामध्ये तुम्ही इथं कट करून घ्या. आणि जसं आपण वांग्याला चार भाग करतो ना त्या पद्धतीने आपण दोडक्याला करायचे आहेत. फक्त दोडक्याला ना हे चार भाग करताना जास्त खालपर्यंत आपण करायचे नाही आहेत, नाही का दोडका तुटण्याचे चान्स असतात. तर अशा पद्धतीने मी चार भाग ना सगळ्या दोडक्याला आता करून घेते, दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने. इथे सगळे दोडके आपले कट करून झालेले आहेत. आता आपण एक पाण्याचा बाउल घेऊया आणि त्याच्यामध्ये हे दोडके ना टाकून घेऊयात आणि स्वच्छ असे धुवून घेऊन साईडला ठेवून देऊया. आता आपल्याला इथे एक वाटण काढून घ्यायचं आहे दोडक्यामध्ये भरायला. तर इथं ना छोटी अर्धी वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे, त्याचबरोबर अर्धा इंच आलं, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा तीळ, अर्धा चमचा जिरं आणि खूप सारी आपण इथं कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण हे सगळे जिन्नस ना मिक्सरमध्ये ना घालून घेऊया आणि पाणी न टाकता आपण याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी आपली इथं पेस्ट तयार झालेली आहे. तर ह्यातच आपण आता सुके मसाले ॲड करून घेणार आहे, जेणेकरून सगळे मसाले असे एकजीव होतील. तर त्यातच आता मी अर्धा चमचा इथं हळद टाकून घेणार आहे. त्याचबरोबर एक चमचा लाल तिखट टाकत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर कलरसाठी काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे एक चमचा आणि धने पावडरही एक चमचा आपण इथं वापरणार आहोत. त्याचबरोबर आपला जो साठवणीतला मसाला आहे ना तो मी साधारण दोन चमचे टाकते. तुमच्याकडे जो मसाला आहे तो किंवा कांदा मसालाही तुम्ही इथं वापरू शकता. आणि चवीप्रमाणे मीठ टाकून आपण थोडंसं मिक्सरला पुन्हा फिरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपले ना इथं पेस्ट छान प्रकारे तयार झालेली आहे. आता एका मोठ्या ताटामध्ये ना आपण ते काढून घेऊया आणि त्यातच ना मी दाण्याचं कूट ॲड करून घेणार आहे. तर साधारण तीन ते चार चमचे कूट आपण इथं ना ॲड करून घेतलेला आहे. आणि थोडंसं आपण साधारण एक चमचा इथं तेल ॲड करायचं आहे, कारण आपण पाण्याचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे मिश्रण थोडंसं ओलसर होण्यासाठी ना आपण एक चमचा इथं तेलाचा वापर केलेला आहे. आता हा मसाला चांगला एकजीव करून आपण एक एक करून दोडक्यामध्ये भरून घ्यायचा आहे. मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये, त्या पद्धतीने तुम्ही इथं भरून घ्यायचं आहे. थोडासा हलकासा असा प्रेस करून ना खालपर्यंत आपण हा दोडक्याच्या ना भरून घ्यायचा आहे मसाला. अशा पद्धतीने जास्तही प्रेस करायचा नाही, नाही तर दोडक्याचे दोन तुकडे होतील. त्यामुळे सांगताना सांगितलं की चिरा पाडताना आपण जास्त खालपर्यंत चिरा पाडायच्या नाहीयेत. तर अशा पद्धतीने मी आणखी एक दोन तुम्हाला भरून दाखवते.
एकदम छान असे दाबून दाबून आपण ना हे मिश्रण दोडक्यामध्ये भरून घ्यायचं आहे. म्हणजे दोडका खाताना ना त्या मसाल्याची टेस्ट आपल्याला घासा घासाबरोबर लागते, त्यामुळे छान प्रकारे आपण सगळे दोडके इथं भरून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये आहे आणि खायला तितकीच टेस्टी लागते. घरातले सगळे आवडीने हा अशा पद्धतीने दोडका केला तर खातील याची गॅरंटी देते. तर अशा पद्धतीने मी आता सगळे दोडके इथं भरून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर बघा सगळे दोडके आपले भरून झालेले आहेत आणि राहिलेला मसाला आहे ना तो आपण वापर करणार आहे नंतर परतताना. तर चला आता आपण लगेच फोडणीची तयारी करून घेऊया. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात साधारण दोन चमचे आपण तेल टाकून घेऊया. तेल छानपैकी आपण तापलं ना की मोहरी एक चमचा टाकून घ्यायची आहे. मोहरी छान फुलून द्यायची आहे आणि त्याचबरोबर जिरे आपण लगेच टाकून घेऊ. जिरे छान प्रकारे फुललं की आपण कढीपत्त्याची दहा बारा पानं टाकून घ्यायची आहेत आणि अर्धा चमचाला हळद टाकून घेऊया आपण, जेणेकरून आपल्या भाजीला छान असा कलर येणार आहे. चिमूटभर हिंगही आपण त्यातच वापरायचा आहे. छान प्रकारे फुललं ना की आपण त्याच्यामध्ये जे दोडके भरून घेतले होते दोडके आणि राहिलेला मसाला सगळा एकत्रच टाकून ना छान प्रकारे हे दोडके परतून घ्यायचे आहेत आपल्याला. तेलामध्येच आपण ते ना छान प्रकारे परतून ना पाच मिनटं ह्याला वाफ देऊन घेऊया, म्हणजे ना सगळे मसाले आपले ना मस्त दोडक्याला लागतील. तर छान प्रकारे पाच मिनटं मी परतून घेतलेलं आहे. साईडने तेलही सुटलेलं दिसतच आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. कलर किती छान दिसत आहे तुम्ही पाहू शकता. तर मिक्स करून झालेला आहे. आता जे मिक्सर जार होतं ना त्या जारमध्येच मी पाणी थोडंसं घेतलेलं आहे आणि तुम्हाला कितपत रस्सा करायचा आहे त्यानुसार तुम्ही इथं पाणी वापरायचं आहे. मी साधारण एक छोटा ग्लास इथं पाणी वापरणार आहे, कारण का ही भाजी मी चपातीसोबत खायला करते. तुम्ही जर भाकरीसोबत करणार असाल तर थोडासा रस्सा तुम्ही इथं वाढवू शकता. तर साधारण एक ग्लास मी इथं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण छान प्रकारे उकळी काढून घेऊया मोठ्या गॅसवर. त्याला दणदणीत अशी छान उकळी आलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, दहा मिनटं किंवा दोडका शिजस्तवर ना बारीक गॅसवर आपण हा दोडका शिजवून घेऊया. दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. दोडका आपला मस्त असा शिजलेला आहे. भाजीने छान प्रकारे तेल सोडलेलं आहे. तवंगी किती सुंदर असा आलेला आहे तुम्ही पाहू शकता. अगदी घरच्या साहित्यामध्ये आपण हा दोडका इथं तयार केलेला आहे. टेक्चर पाहू शकता, कलर पाहू शकता तुम्ही आपल्या भाजीचा. मी तुम्हाला एक दोडका इथं कट करून दाखवते. तर छान प्रकारे आपला दोडका इथं शिजलेला आहे. तुम्ही ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. तर आता आपण इथं गॅस बंद करूया. मी तुम्हाला ही भाजी सर्व करून दाखवते. तर थोडीशी कोथिंबीर टाकून आपण ही भाजी सर्व केलेली आहे. दिसायला किती छान अशी आपली भाजी दिसत आहे. कलरही खूप सुंदर असा आलेला आहे. टेक्चरही पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा ही भाजी करून बघा, नक्कीच घरचे सगळे आवडीने ही भाजी खातील. चपातीसोबत, भाकरीसोबत, इव्हनिंग तुम्ही भातासोबतही भाजी खाऊ शकता तोंडी लावायला. तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.